किती सुंदर आणि कशी छान दिसते आणि आजूबाजूचा परिसर कसा दिसतोय. तर मी प्रयत्न केला व्हिडिओ काढण्याचा, तर तुम्ही बघू शकता. हे त्याच्या बाजूला एक छोटंसं मंदिर हनुमानाचं आहे. पुढचं दृश्य मी तुम्हाला अजून दाखवेन व्हिडिओमध्ये आणि थोडी माहिती पण देतो. मंदिराची माहिती तर तुम्हाला मी दिलीच आहे. नमस्कार मंडळी, आपण आता आलो सिद्धिविनायक मंदिर दादरमध्ये स्थित आहे आणि पाठीमागच्या साईडला बघू शकता तर सिद्धिविनायक मंदिर आहे. हा आजूबाजूचा रोड आहे आणि मंदिराचं सध्या काम चालू असल्यामुळे मंदिर एवढं समजून येत नाही, क्लिअर येत नाही, तरी मी तुम्हाला फोटोमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. समोर बघू शकता हे सिद्धिविनायक मंदिर आहे आणि हा आजूबाजूचा रोड आहे जागा. आणि हा समोर वरती तुम्ही बघू शकता तर हा घुमट आहे जो रात्रीच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला खूप वेगवेगळ्या रंगाने चमकतो. रोड क्रॉस करून आपल्याला त्या पलीकडे जायचं आहे. समोर बघू शकता तो तिकडून मंदिरामध्ये एंट्री गेट आहे आणि आपण आता मंदिराच्या आतमध्ये जातोय. बाजूबाजूला बघू शकता छोटी छोटी दुकानं आहेत आणि इथून एंट्री गेट आहे. आपण आता एंट्री गेटने आतमध्ये चाललोय आणि समोरच रांग आहे जिथून आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. एक आहे स्त्रियांची रांग आणि पुरुषांची रांग अशी वेगवेगळी केलेली आहे जेणेकरून लोकांना जाणं सोयीस्कर होईल. बघू शकता आपण आतमध्ये चाललो. हा आजूबाजूचा शॉप आहे जिथे तुम्हाला चपला वगैरे काढून ठेवायचे असेल ठेवू शकतो, पण मी तर बोलतो आत बाहेर काढू नका. आपण आता मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि ह्या बघू शकता मंदिराच्या आतमध्ये कशी जागा आहे, मोकळी जागा. आणि तुम्हाला जर चपला वगैरे ठेवायच्या असेल तर इथे तशी सोय केलेली आहे. बघू शकता पाठच्या साईडला मंदिर आहे. मंदिर खरंच खूप सुंदर दिसतं, पण सध्या मंदिराचं काम चालू असल्यामुळे ते एवढं क्लिअर दिसत नाही, पण तरी मी मंदिराच्या आतमध्ये जाऊन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. आणि इकडे व्हिडिओ आणि फोटो काढण्यात बंदी आहे, तरी पण लोक व्हिडिओ आणि फोटो काढतात. समोर बघू शकता स्टॉल लावलेत, तुम्हाला कधी जर आलात तुम्ही तर इथे घेऊ शकता. कारण तुमच्यासाठी मी खूप प्रयत्न करतो व्हिडिओ शूट करण्याचा, तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. मी आता मंदिराच्या मध्यभागी आहे. पाठीमागे बघू शकता तुम्ही मंदिर आहे आणि आपल्याला मंदिराच्या आतमध्ये एंट्री करायची आहे. बघू शकता पाठीमागच्या साईडचा एरिया.
आपण बघू शकतो मंदिर किती सुंदर आणि किती छान असं दिसतंय आणि कशा पद्धतीने ते ठेवण्यात आलेलं आहे, साफसुथरं. श्री सिद्धिविनायक मंदिर हे भगवान श्री गणेशाला समर्पित हिंदू मंदिर आहे आणि हे मुंबईमधील प्रभादेवी एरियामध्ये आहे. आणि ह्याचा जीर्णोद्धार लक्ष्मण विटू आणि देऊबाई पाटील यांनी सन 19 नोव्हेंबर 1801 रोजी बांधला आणि हे भारतातील सर्वात श्रीमंत मंदिरापैकी एक आहे. समोर बघू शकता तुम्ही पिण्याच्या पाण्याची पण सोय केलेली आहे. तर तुम्हाला तहान वगैरे लागली तर इथं पाणी पिऊ शकता. आणि तुम्हाला मी आजूबाजूचा पण परिसर दाखवतो. तर मग आपण आता थोडा पुढे जाऊया. बघू शकता पुढे आलो आपण आणि आजूबाजूला स्टॉल लावलेत. आता स्टॉल तुम्हाला दाखवतो, स्टॉलमध्ये काय काय कसं कसं ठेवलेलं आहे सर्व. आणि ही जी समोर दिसते ती लाईन आहे, ज्या वेळेला गणेश चतुर्थीला वगैरे इकडे लोकांची खूपच गर्दी असते, तर त्या टायमाला इथून लाईन जास्त वाढवल्या जाते, म्हणजे एक्स्ट्रा लाईन्स वाढवल्या जातात. तर बाकी टायमाला लाईन कमी असते, तर मग आतून डायरेक्ट सोडतात. आणि तरी पण आतून डायरेक्ट सोडलं तरी गर्दी तर खूपच असते. बघू शकता स्टॉल तुम्ही, असे स्टॉल लावलेत. बघू शकता तुम्ही, ही आहे एक्स्ट्रा लाईन जी गणेश चतुर्थीला वगैरे जास्त गर्दी झाली की ती लाईनमधून सोडलं जातं. तर आपण आता आतमध्ये एंट्री करतो मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. तर मग इथून एंट्री करतो. चला तर मग सुरू करूया आपण पुढे. चला, मी आता आतमध्ये चाललोय आणि बघू शकता पाठीमागे कशी लाईन लागली आणि कसं आपल्याला लाईनमधून पुढे पुढे जायचं आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवेनच, पण आतमध्ये व्हिडिओ शूट करायला परमिशन नाही, तर मग मी थोडीफार व्हिडिओ इथे बनवेन आणि बाकी आतमध्ये तुम्हाला प्रयत्न तर करेनच व्हिडिओ बनवण्याचा, कारण की इकडे फोटो आणि व्हिडिओ काढण्यात बंदी आहे. बघू शकता कसं मी लाईनमधून आतमध्ये चाललोय. मंदिर बघू शकता कसं मंदिरचा गाभारा कसा आहे, खरंच खूप सुंदर असं आहे. मी आतमध्ये आलो आणि प्रयत्न केला व्हिडिओ काढण्याचा, पण इथे मला व्हिडिओ काढायला दिले नाही. बघू शकता तुम्ही सिद्धिविनायक गणपतीची मूर्ती किती सुंदर आणि कशी छान दिसते आणि आजूबाजूचा परिसर कसा दिसतोय. तर मी प्रयत्न केला व्हिडिओ काढण्याचा, तर तुम्ही बघू शकता. नमस्कार मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
कारण की तुमच्यासाठी मी खूप प्रयत्न करतो व्हिडिओ शूट करण्याचा, तर तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला अजून आपल्या चॅनलवरती नक्की दाखवेन, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. खरंच खूप सुंदर असं आहे आणि वरती व्हिडिओ शूटिंग पण चालू आहे, जेणेकरून लोकांना बाहेरून पण दर्शन घेता येईल. मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न खूप केला आहे. बघू शकता पाठीमागच्या साईडला मूर्ती आहे सिद्धिविनायकाची. पुढचं दृश्य मी तुम्हाला अजून दाखवेन व्हिडिओमध्ये आणि थोडी माहिती पण देतो. मंदिराची माहिती तर तुम्हाला मी दिलीच आहे. हे त्याच्या बाजूला एक छोटंसं मंदिर हनुमानाचं आहे आणि हा मनोरा. आणि आता आपण आलो उंदीर मामाजवळ, उंदीर मामाचं दर्शन घ्यायला. तर चला दर्शन घेऊया. ते पण सर्व दर्शन घेत आहेत आणि आपण पण आता त्याबरोबर त्यांचं दर्शन घेऊया. बघू शकता त्यांच्या हातात मोदक किती छान दिसतोय. चला मी पण आता थोडं दर्शन घेतो. व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. दर्शन घेतल्यानंतर बघू शकता आजूबाजूचा परिसर आणि मंदिरामधले गाभारा. हे आहे साईडून मंदिर. मंदिर आतमध्ये बघायला तर राऊंडमध्ये आहे आणि त्याच्या राऊंडमध्ये आणि त्याच्यामध्ये मध्यभागी कळसाच्या खालती सिद्धिविनायक गणपतीची मूर्ती आहे. चला मग आता आपण बाहेर जाऊया. हा समोर जो बाहेर येण्याचा जो मार्ग दिसतो आहे तो आहे एक्झिट, जिथून आपण एक्झिट करू शकतो गाभाऱ्यातून बाहेर. तर मी आता बाहेर आलोय आणि बाहेरून शूट केलंय. बघू शकता बाहेरून शूट केलेलं आहे. आणि इथे बघू शकता समोर जर तुम्हाला लाडू वगैरे घ्यायचे असेल तर इथे घेऊ शकतो. इथे महाप्रसाद ठेवलेला आहे, तुम्ही महाप्रसाद इथून घेऊ शकता. आणि त्याच्या बाजूलाच चप्पल ठेवण्याची जागा आहे, जिथे फ्रीमध्ये तुम्ही चप्पल वगैरे ठेवू शकता. बघू शकता हे बघा समोरच स्टॉल आहे. आणि इथून आता आपण बाहेर जातो, एक्झिट होतोय. मग इथून मी एंट्री केलेली, समोर दिसतं ते एंट्री गेट बघा. आणि आता आपण बाहेर आलोय. समोर बघू शकता सिद्धिविनायक गणपती मंदिर आणि हा एक्झिट गेट आहे, त्याच्या बाजूलाच एंट्री गेट आहे आणि त्याच्या अपोजिट साईडला अजून एक एंट्री गेट आहे, तो पण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आता दाखवतोच. चला तुम्हाला आता आपण दर्शन तर घेतलेलं आहे, सर्व झालंय आणि आपण निघालो आपल्या घरी जायला.
नमस्कार मित्रांनो, हा आहे दुसरा एंट्री गेट जो मंदिराच्या अपोजिट साईडला आहे आणि तिकडून पण तुम्हाला व्हिडिओ शूट करून दाखवतोय. तर हा आहे एंट्री गेट आणि इथून बघू शकता, मी तुम्हाला बोललेलं जिथे व्हिडिओ शूट केली जाते, जे लोकांना बाहेरून पण बघता येईल.